नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये अस्मी स्वतःला प्रूफ करत सारंगला पटवण्याचा प्रयत्न करते, पण सारंग मात्र तिला इग्नोर करतो. अस्मी मनात म्हणते, सारंग, ह्या घरातून सावली लवकरच निघून जाणार आणि मग तुला माझ्याशिवाय काहीही पर्याय राहणार नाही. मी जायचं म्हटले ना तरी तुम्हाला जाऊ देणार नाही. सावलीला सारखं आकारचं बोलणं आठवतं. तुला खूप लेप लावायची हौस आहे ना, आता बघ मी काय करतो. तेवढेच सारंग अमृताला घेऊन येतो आणि खुणवत म्हणतो, बघ अजून पण विचारतच आहे. मी सांगतो ना वहिनी, हिच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी चालू आहे. अमृता म्हणते, सावली काय झालं, तुला सारंगचा राग आला का? सावली म्हणते, त्यांनी राग येण्यासारखं काही केलंच नाही तर का राग येईल? तो मग रात्री लेप लावायला काय नाही आलीस? तरी सावली काहीच बोलत नाही. तो बघ वहिनी काहीच बोलत नाही. अमृता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, घरातली भाजी संपली, आता दोघं पण आणायला जा, भाजी नाही आणली ना सगळेच उपाशी राहतील. सारंग म्हणतो चल. सावली म्हणते, वहिनी तुम्ही जा ना, मी इथे चहा करते. सारंग म्हणतो, बघितलं वहिनी असं करते. तो सावलीचा हात पकडतो आणि म्हणतो चल. आता सावली हात सोडवते. तो बघत राहतो. तेवढ्यात ती पिशवी घेते. दोघंही भाजी घेत असतात. तेवढ्यात काही गुंड येतात आणि एक सारंगला धडकतो आणि म्हणतो, काय रे लय माज आलाय का? सारंग म्हणतो, कोण आहात तुम्ही आणि नीट बोला जरा, असं का बोलताय? तो गुंड म्हणतो, मला उलट उत्तर देतो, तुला माहिती का मी कोण येते? थांब तुझा माझंच उतरवतो. तो सारंगला मारायला लागतो, पण सारंग मात्र सगळ्यांनाच मारत असतो. तेवढ्यात एकजण सुरा काढतो आणि सारंगला मारणार. तो सारंग त्याचा हात पिरगळतो, पण तेवढ्यात एकाला फोन येतो. हो बॉस, मारायचं कॅन्सल झालं का? ठीक आहे ठीक आहे, ए चला रे. सावली खूप घाबरलेली असते. सारंग म्हणतो, सावली अगे टपोरी गुंडे आहेत, तू काळजी नको करू, जा गाडीत बस. ती आता घाबरून गाडीत बसते. तेवढ्यात तिला फोन येतो, काय गे सावली, आज माझा मारायचाच विचार होता पण नंतर विचार बदलला म्हणून थोडक्यात वाचला सारंग, पण हा पुढच्या वेळेस नाही वाचणारा. तो आता हसायला लागतो. तेवढ्यात सारंग येतो आणि म्हणतो, सावली काय झालं, तू खूप घाबरली आहेस का? अगं काळजी नको करू, ते परत नाही येणार. पण सावली काहीच बोलत नाही. सारंग म्हणतो, सावली काय झालं सांग ना, तुझ्या मनात काय चालू आहे? सावली म्हणते, सारंग सर मला तुमची खूप काळजी वाटते. तो हसून म्हणतो, काळजी नको करू, मला काहीच होणार नाही. आणि तुला माहिती आहे सावली, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आईनंतर कोणावर विश्वास असेल तर तो फक्त तुझ्यावर. नाही म्हणजे आपलं लग्न झालं तेव्हा नव्हता विश्वास, पण आता खूप विश्वास आहे. तो आता हसून सावलीकडे बघतो आणि म्हणतो, चलायचं?
इकडे अस्मी आऊट हाऊसमध्ये येते आणि बाहेर उभा राहून म्हणते, काल रात्री सावली स्वतः जेवायला आली असेल की कुणासाठी जेवण आणलं असेल? ती आता दार उघडते आणि इकडे तिकडे शोधाशोध घेते, पण तिला कुणीही सापडत नाही. ती आता मागे बघते तर दोन्ही पोत्यामध्ये तिला पिवळा कपडा दिसतो. अस्मी स्माईल करते आणि बाहेर निघून जाते. तारा म्हणते, हे अस्मीला संशय आला असेल का? ती कुणाला सांगणार तर नाही ना? सारंग म्हणतो, सावली तू इथून जातेस का? मला मीटिंग आहे, उशीर होईल, मी तुला कॅब करून देतो. हां. सावली म्हणते, नको, मी जाते रिक्षाने. तो म्हणतो, नक्की? ती मान हलवते. तो म्हणतो, सावकाश जा आणि हा गेल्यानंतर मला फोन कर. इकडे अस्मी ऐश्वर्याला घेऊन येते आणि आत गेल्यानंतर वरची चटई उचलते. ताराला बघून ऐश्वर्या चांगली शॉक होते. आता तारा बाहेर येते. तेवढ्यात सोम आणि बबलू येतात. तारा मान हलवते. सोम म्हणतो, वहिनी. अस्मी म्हणते, तुला तिलोत्तम मॅडमने काय सांगितलं होतं? ह्या मुलीला इथे आणायचं नाही, मग का आणलंस? सोम तिला इग्नोर करून म्हणतो, वहिनी सांगू नको आ. ऐश्वर्या ते सोम, ती भैरवी इथे आली होती आणि मॉम आणि तिच्यामध्ये काय झालं हे तुला माहिती आहे ना? आणि तू मॉमच्या विरोधात जाऊन सगळं करणार? सोम म्हणतो, वहिनी. ऐश्वर्या ते चल अस्मी. त्या दोघी बाहेर जातात आणि ऐश्वर्या बाहेरून कडी लावते. सोम मोठ्याने आवाज देतो, वहिनी उघड ना दार. तारा म्हणते, सोम आता काय करायचं? सोम म्हणतो, सावली वहिनीला फोन करतो. तो फोन करून म्हणतो, सावली वहिनी, ऐश्वर्या वहिनी आली होती आणि ती मॉमला सगळं सांगणार आणि आम्हाला ती इथे कोंडून गेली. सावली म्हणते, भाऊजी मी आलेच. नील म्हणतो, ऐश्वर्या तू काही सांगणार आहे की मॉमसमोरच सांगायचं आहे? तेवढ्यात सारंग आणि तिलोत्तमा येतात. सारंग म्हणतो, वहिनी मी अर्जंट मीटिंग सोडून आलोय, एवढं काय झालं लगे? तिलोत्तम म्हणते, ऐश्वर्या अगं आम्ही सगळं काम सोडून आलो, एवढं काय होतं? ऐश्वर्या म्हणते, मॉम अस्मीने सगळं शोधून काढलंय, इनफॅक्ट तिच्यामुळेच कळालं. तिलोत्तम म्हणते, आता काही सांगणार आहेस का? आता ऐश्वर्या सांगते, सोमने ताराला आउटहाऊसमध्ये ठेवलं आहे. आता तिलोत्तमाला आठवतं भैरवीचं बोलणं, माझ्या मुलीला तुझ्या मुलानेच पळवलं आहे. आता सगळे शॉकून बघत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.